इथं
पळा! golu dada, हे गुलाबाच्या झाडाला गुलाबाचं फुल किती भारी येतं, पण त्या झाडाला काटे किती असतात हो?
काय रे? हा ना, अरे लय काटे असतात, पण ते गुलाबाचं फुल दिसायला किती भारी दिसतं, सुंदर एकदम.
हा मग माणूस दिसायला चांगला असतो पण आतून असा काट्यागत असतो.
हा
बसले का आता इथं गप्पा मारत बसले. एवढंच येतं या माणसाला. इथं जायचं, चार गप्पा तिथं मारायच्या, कोणी दिसलं त्याला हात करायचा, बोलून घ्यायचं, त्या गप्पा मारत बसायच्या, दुसरं काहीच नाही. जरा 2-4 रुपये कमवाव, नुसतं बोंबलत नाही हिंडावा. आपल्याला संसार आहे, घरी बायको आहे, आता आपण दोघं येतो, दोनाचे चार झालो होतं, चाराचे सहा होणार आहे, त्याचं काही घेणं देणंच नाही. संसाराकडे लक्ष नको, बायकोला काय लागतंय ते बघणं नको. एखादा कोणी दिसलं की त्याला बसायचं, गप्पा मारत बसायचं, टवाळक्या करायच्या, कुटाने करायचे, भांडणं तर घरी घेऊन यायचे, ह्याच्या पलीकडे काहीच नाही. आणि हा एक माणूस दिवसभर हायच सोबत चिटकलेला, मला तर फार वैतागच आलाय.
हो golu dada, अहो, काय झालंय घरी वहिनी एवढी तापलीत?
अरे काय नाही करण्यात, ती बोलली नाही का काय काम धंदा करीत नाही, त्याच्यावरूनच नाही. बरोबर आहे तिचे बी, काम धंदा केला पाहिजे ना रे. ती एकटी तरी कवर घर चालवणार ना, तिने कवर सगळे काम करायचे. मी पण थोडंफार काम धंदा केला पाहिजे काहीतरी. हाय ते बी माझ्या डोक्यात हाय एक काम बर का, पण त्याच्यासाठी ना मला तुझी गरज लागल.
माझी गरज?
हा काय करू माहिती का, ते काम आहे ना आपण दोघात चालू करू, तेवढंच तुला बी पैसे भेटतील आणि मला बी काम भेटेल.
मग मला पैसे भेटले त्याच्यात, मग चालतंय, करतो तुमची मदत मी.
हा करशील ना?
हा
चालते चल मग. ए, golya karnya वॉशिंग सेंटर वाले, टू व्हीलर 200 रुपये, फोर व्हीलर 500 रुपये धुवून देणार.
चकाचक गाडी करून द्या ना रे,
चला होम सर्व्हिस, घरी येऊन गाडी धुवून देणार.
एकदा धुवाल तर परत परत या रे.
ए करण्या, हे बघ, हे असं पिकअप जर धुतलं ना तर 1000 रुपये घ्यायचे बर का.
हा. हा चालतंय ना golu dada,
ए चला त्वरा करा लवकर.
गाडी शॅम्पूने धुतली जाईल बरं का रे.
चला काळी गाडी एकदम पांढरी शिपेत चकाचक करून देणार.
ए यार काय लावलंय तुम्ही हे?
ए काय आहे तुझं?
काय काय लावलंय?
अरे ते आम्ही नवीन बिझनेस चालू केला ना गाड्या धुवायचा.
हा गाड्या धुवायचं होय.
हा हा
आयला किती रुपयाला धुवून देतात गाडी?
आम्ही फोर व्हीलरचे 500 रुपये घेतो आणि टू व्हीलरचे 200 रुपये घेतो.
हा फोर व्हीलरचे 500.
हा काय
एक काम करता का, आहे ना माझी फोर व्हीलर धुवायची आहे. हे बघ अशी पांढरी फटक करून द्यायची माझी फोर व्हीलर.
आपण, अरे एकदम पांढरी फटक करून देणार.
देतात ना?
पण तू फोर व्हीलर कधी घेतलं?
तुम्हाला काय करायचंय, चला दाखवतो. हा चला इकडे.
हा
हे बघा, हे बघा माझी फोर व्हीलर पांढरी फटक करून द्या उगा, मस्त उगा शॅम्पू साबण लावा तिला.
अरे बांड्या, ही फोर व्हीलर आहे का?
मग अरे अरे मला सांग, हे बघा, बघ कशी आहे फोर व्हीलर आहे.
अरे
अरे मला सांग, चार चाकीला किती चाक असते? तर चार चाक असतात, मग हिला चार पाय आहेत ना.
चार.
अरे पण आम्ही चार चाकाची गाडी धुवून देतो, म्हैस नाही.
ए बाबा हे बघा 500चे 1000 घ्या, पण माझी फोर व्हीलर धुवून द्या कडे, पांढरी फटक काढून द्या.
ए बंड्या.
ए बांड्या, तुला गाडीतला आणि म्हशीतला फरक कळतो का?
हा.
मग नाही धुवून देणार तुम्ही का?
नाही धुवून द्याना.
तुम्ही घराची साफसफाई करून देतात का?
अरे आम्ही फक्त मोटरसायकली आणि कार धुवून देतो रे.
का का माणसं धुवून देतात का?
हा. एक काम कर, तू जेव्हा कार घेशील ना तेव्हा आम्हाला सांग, आम्ही तुझी कार आहे ना 200 रुपयातच धुवून देऊ.
हा, 200 रुपयातच का?
हा.
बरं, पण माणसं नाही वय?
माणसं नाही धुत आम्ही.
ओ गुरुदादा, हे बांड्या आधी डोक्यात आहे आणि आपल्याला डोक्यात आहे गाडी लावत आहे.
चल तू आपलं.
काय कामाचा धंदा आहे राव असला. हे
गाड्या दोन मिळेल वॉशिंग सेंटर.
अय दुसऱ्या उठ, चला आपल्याला फोर व्हीलर घ्यायला जायचंय गाडी.
काय रे? फोर व्हीलर का?
हो. अरे गोळ्यांकरणे आहे का, तिने नवीन बिझनेस चालू केलाय.
काय?
बाकीच्याला आहे ना ते 500 रुपयाला गाडी धुवून देणार आहेत, पण मी आपला कसं त्यांच्या जवळच आहे म्हणून मला म्हणले फक्त तुला 200 रुपयाला गाडी धुवून देतो.
हा.
म्हणून म्हणलं आता गाडीच घ्यायची आपल्याला. चल उठ.
अरे भांड्या, तुला काय याड लागले काय?
काय झालं?
अरे ती 200 रुपयाची गाडी दोन पाहिजे, तू 12 लाखाची गाडी घेणार आहे का?
12 लाखाला गाडी ती काय?
हा मग. अरे तुला कमीत कमी सांगितलं 10 लाखाच्या पुढे सगळ्या गाड्या आहेत.
आयला राव. आयला गाड्या लयच महाग आहेत राव मग.
हा मग निघालाय गाडी यायला 200 रुपया पाय.
आयला आयला मग गाडी घेणं कॅन्सल आणि गाडी धुणं बी कॅन्सलच.
हा आता कसं तू चांगला बोलला.
हा चल जाऊ दे घर.
बरं चला आता चहा पाज मला.
ओ पाच तू चहा, चल.
हा चल.
ओ गुरुदादा,
लय मोठं गिऱ्हाईक आहे करण्या. ओ बाबा थांबा थांबा.
नको नको, मला काम आहे.
थांबा तुम्ही थांबा.
अहो ट्रॅक्टर देऊन देतो तुमचा.
नको नको, मला लय काम आहे.
अहो
आव 200 रुपये ट्रॅक्टर धुवून देतो तुमचा.
अगं मला काम आहे ना, काम करायला जायचं मला.
अहो मशीन पण देऊन देतो, 500 द्या फक्त 500.
हा.
आपण मशीन काम करायला जायचे ना.
अहो पण तासात धुतल्यावर लवकर काम होईल.
नको नको, दिवस गेला आता, टाइम होईल.
बरं जाऊ द्या मग.
बर बर ठीक आहे जाऊ.
हा.
गुरुदादा, अहो ट्रॅक्टर गेला, आता गाडी पण भेटणार राव, काय होईना काय करणार.
काय? भेटन भेटन.
ओ थांबा ना, तुमच्या गावचे सरपंच कुठं राहतात हो?
हा. सरपंच अहो सरळ जायचं, डाव्या हाताला वळायचं आणि उजव्या अंगाला तर राहायचं.
हा. बरं बरं चालतंय, धन्यवाद.
हा.
हा.
ओ साहेब, तुम्ही सरपंचाच्या घरी चालले काय?
बोला की. हा.
हायला. करणे
का हो?
तुमची गाडी धुवून दिली असती ना.
गाडी दूर तुम्ही काय देणार आणि?
अहो आम्ही नवीन बिझनेस चालू केला ना वॉशिंग सेंटरचा.
हो गुरुदादा, ओळखलं का पहिलं कोण आहे? अहो, ओळखलं का?
ते आपले आदर्श मराठीचे डिरेक्टर सारखे दिसते का?
हा तुम्हीच आहे का ते?
होय
हा मीच आहे.
आयला गाड झाली, भर झालं.
डिरेक्टर साहेब आहे ना, आम्ही ना घरी येऊन 500 रुपयात गाडी धुवून देतो.
धन्यवाद धन्यवाद. बोला की.
घरी?
हा.
आयला, मी चाकणला राहतो, मग तुम्ही आता चाकणला येणार का गाडी धुवायला?
नाही नाही नाही
चायला आलो असतो पण 1000 रुपये फी लागेल आणि यायला जायला तुम्हाला आम्हाला सोडावं लागेल इथं.
हा. नाही नको, मग माझी मी तिकडेच धुईन ना गाडी, मला तिकडे परवडेल.
ऐका ना, तुम्हाला इथली इथं दोन गाडी देतो ना धुवून एकदम.
जाग्याव इथं जाग्याव लगेच.
हा.
जागे कशी धुणार आहात तुम्ही?
अहो, आमच्याकडे ना आधुनिक टेक्नॉलॉजीने आम्ही जागेवर गाडी धुवून देतो 5 मिनिटात.
5 मिनिटात का?
हा.
पैसे किती घेणार?
500 आम्ही घेऊ, 500 रुपये.
हा ते एक राहायचं सांगायचं राहायचं ना, कामाच्या आधी पैसे घ्यायचे असतं, आपली बोली आहे.
कामाच्या आधी घ्या ना पैसे आपण.
हा.
का बरं असं का?
अहो, आधुनिक टेक्नॉलॉजीने काम करतो.
मग आता आम्ही बाहेरून गाडी धुतली आणि तुम्ही चालू गाडीत गेला निघून, मग आमचं पैसे बुडत्या ना.
हा.
हा.
नाही नाही, मी कशाला निघून जाऊ, मी वाटलंच तर खाली उतरतो ना गाडीतून.
नाही नाही, आम्हाला पहिलं पैसे मग आम्ही गाडी धुतली जाते.
हा
नाही नाही, तुम्ही नका खाली उतरू.
हा,
आम्ही आधुनिक टेक्नॉलॉजीने जागेवर गाडी धुवून देणार. तुम्ही फक्त आधी पैसे द्यायचे आम्हाला.
मग तुम्ही उभे उभेच गाडी धुणार?
हा.
हा, उभे उभे.
आयला बर, मग इथंच धुणार का काय? थोडी कडवलं बिदवलं घेऊन.
नाही नाही, इथंच जाग्यावर.
इथंच धुवून देणार.
आयला बरोबर, हे 500 रुपये.
घ्या golu dada.
हा, तुम्ही काचा बंद करा.
हा काचावर घ्या, एक काय हे लावून घ्या.
पडदा लावून घेऊ का?
हा सगळं 5 मिनिटं लय.
चालतं. किती वेळ लागेल गाडी धुवायला? त्या लवकर उरका बरं का, जायचंय मला सरपंचाची गाठ भेट घ्यायची जरा.
हा.
देतो, काळजीच करू नका.
हा हा, धुवा लवकर.
हा.
हा. ए, अरे अरे गाडी धुवा ना.
अच्छा, ए!
अरे
थांबा थांबा, आयला लय गाडी म्हणाली, गाडी धुवायची का?
काय र? हाय ना,
आम्ही धुवून देतो.
किती रुपये घेणार?
अरे लय नाही, 200 रुपये फक्त.
200 रुपये नाही, मी 100 रुपये देणार.
अय, 100 बिंबर नाही, 200 रुपये घेईन आम्ही.
हो गोळ दादा, अहो घ्या ना 100 रुपये, सकाळ धरून भवन नाही झाली, जाऊ दे आता 100 तर 100 घ्या.
काय रे?
घ्या बा तुम्ही.
golu dada घ्या ना 100 रुपये.
बर बर ठीक आहे, 100 रुपये देऊन देतो.
हा चालते.
हा.
हा धुवा.
इथं नाही काय, तिथं विहिरीवर घे गाडी.
मग कुठं?
आमच्या इथं तिथं धुवून देतो.
विहिरीव कशाला?
अगं तिथं धुवून देतो ना, इथं पाणी कुठे आहे?
बर चालते.
एक गाडी गेली त्याच्यात, बसा तुम्ही इथं मध्ये बसा, येते माझ्याकडे.
चल तिकडे. मध्ये बसू का?
हा बसा. हा चला,
आज तू बस ना मागे.
नको नको चला
ए करण्या,
चला.
अरे धुणार रे,
ओ golu dada, अहो याला पाणी यायला काय झालं याला?
जोरात हे कर ना तू, दाब ना जरा.
कधी धुणार तुम्ही माझी गाडी?
golu dada तुम्हाला गांडावलं, याला पाणी येत नाही.
आईला.
जाऊ दे अरे आपल्या हातान धू.
करण्या खरंच. ए तू पैसे दे बरं आधी, त्याशिवाय पाणी येणार नाही. ए करण्या, पैसे घ्या आधी तिच्याकडून.
ए पैसे दे
तरी म्हणते पाणी कसं यायना, पाणी कसं यायना.
धर.
जरा golu dada, आता ते बघू द्या. golu dada नाही येत राव.
करण्या हो.
हं? दादा हे दादा, हे दादा तुम्ही हे दादा.
थांब थांब इकडे ठेव.
कधी धुवायचं माझी गाडी?
अरे धुतो गाडी.
होतो गे.
इथं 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 इथं. अरे नीट धुवा रे, इथं इथं इथं
ए धुतोय ना आम्ही, तू गप बस बर.
नीट धुवा, पैसे दिलेत मी तुम्हाला. इथं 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 पण, इथं पण
golu dada, ओ
अरे यार धुतोय ना, तू काय लावलं इथं इथं तिथं तिथं.
नीट धुवा, नीट धुवा. हा इथं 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 इथं.
ए, अरे यार
golu dada, होय
करणे.
भिजायची का? दादा वाले तुम्ही, हा तुम्ही इकडून व्हा,
अरे इथं धुवा की, इथं इथं
हा धुतो, थांब तू.
तुम्ही इकडून व्हा.
इथं तसाच कचरा राहिलाय.
कुठे आला मॅडम?
इथं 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 इथं
हा
इथं.
पळा
सोडणार नाही तुम्हाला.
काय रे?
सरपंच कुठे?
अरे फाट्यावर चालले गाडी धुवायला.
अहो सरपंच फाट्यावर जायची काय जरूरत आहे? अहो आम्ही वॉशिंग सेंटर खोललंय golu dada म्या.
कधी?
अहो आजपासून.
होय,
हा
हा.
मग तुम्ही गाड्या धुताय का?
अहो तुमची गाडी चाकाचक करून देतो आतून बाहेरून. चला घरी घेऊन आ.
अरे पण मला आहे ना लय अर्जंट जायचे पुण्याला. मला आहे ना एक अर्धा तासात गाडी धुवून पाहिजे.
अ सरपंच, अहो काळजी करू नका, अर्ध्या तासात धुवून देतो.
अरे ऐका ना, मला आहे ना साहेब तिथं जर नाही भेटले ना माझं कामच नाही होणार.
सांगा जरा सांगा
अहो अर्ध्या तासात तुम्हाला गाडी धुवून दिली म्हणजे बस ना.
आणि कुठं धुणार गाडी?
आमच्या घरी घ्या, तिथं धुवून देतो तुम्हाला.
घरी?
हा.
सर.
प्रेशर आहे का?
अहो फुल प्रेशर आहे.
या बघा
बरं ठीक आहे, दरवाजा लाव चल.
ओ सरपंच, पण पैसे अगोदर द्यावा लागते राव.
हा पैसे किती?
500 रुपये.
500 रुपये, 500.
ए 500 घ्या, पण मला आहे ना 15-20 मिनिटात गाडी धुवून द्या.
हा द्या 500.
हा जरा
आय येऊ द्या, येऊ द्या मागे, येऊ द्या आमच्या, येऊ द्या,
हा ओके, येऊ द्या.
बरं होईन बा, गाडी आहे ना पाटकेने धुतली ना लवकर तरी जाता येईना आपल्याला.
येऊ द्या.
तास झाले बाबा. ए यार किती वेळ लागेल?
अहो, सरपंच धुतोय ना गाडी, थांबा ना.
अहो 15-20 मिनिटात गाडी धुवून देतो, एक तास झाला राव. अरे मा काम व्हायचं नाही राव साहेब निघून गेल्यानंतर. ऐका राव.
सरपंच तुमचीच गाडी धुतोय ना, काय बसलोय का?
अरे पण किती वेळ झाला? सव्वा तास झाला ना.
थांबा. ए कारण इकडे पाणी मार रे थोडं.
आधीच लाईट गेली मध्ये, ती मोटर चालता चालता काय झालं तिला,
हा.
चांगलं मी फाट्यावर चाललो होतो राव गाडी धुवायला.
आता चालू झालं.
किती वेळ लागेल?
अहो चालेल हातपाय चालू सरपंच, आम्हाला जरा बसायला राव तुम्ही.
वर काय पैसे देऊन तर कुठं नाही बा.
एक तर गाडी माळावली खंडीभर नुसतं जात्यात.
ए गोळ्या यार, 2 तास झाले, किती वेळ लागेल?
करण्या ये रे इकडे. सरपंच ए करण्या बंद करते ही तुमची गाडी आणि तुम्ही जा बरं, निघा इथून. आम्हाला तुमची गाडी नाही धुवायची, आम्हाला धंदा बी नाही करायचा.
अरे अजून नुसतं पुढचंच नाही धुतलं, अख्खे राहिले कशी?
आओ सरपंच धुतोय ना, इथं लाईट आहे का, मोटर आहे का, इथं एवढा प्रेशर आहे का, तरी धुतोय ना. एक तर लाईट 50 वेळा जाती येते तरी तुमची गाडी धुतो आणि वरून तुमचे हे नखरे, गाडी लवकर धुवा लवकर धुवा, धुतोय ना, मला इकडे जायचं तिकडे जायचं, काय हो हे?
अरे मग कशाला म्हणले 15 मिनिटात आणि अर्धा तासात गाडी धुवून देतो.
एक काम करा, तुमची गाडी घ्या आणि निघा, आम्हाला तुमची ना गाडी धुवायची नाही, धुवायचीच नाही
ए अरे पैसे दिले तुम्हाला 500 रुपये,
अजिबात नाही. हे घ्या तुमचे पैसे, हे घ्या तुमचे पैसे,
मग धुणारच नाही का तुम्ही?
नाही धुणार. आणि आजपासून आमचा धंदा बंद, नाही करायचा धंदा.
आईला माझं चुकलं आणि तुमच्या पाशी आलो मी गाडी धुवायला.
जा पळा.
मापला मी आहे ना घरी जाऊन गाडी धुतलेली परवडली असती.
उगाच डोकं खात्यात राव.
ओ golu dada,
आणते पाईप का गुंडाळ नको.
ओ golu dada, अहो सरपंचाची गाडी धुतली असती ना, सरपंच काय हाकलून लावला? एक तर सकाळ भाव नाही आपले.
अरे करण्या कस काय म्हणतो तू, भावाने अख्खा धंदा झाला आपला, मग 1000 रुपयाचा धंदा झाला अख्खा.
काय बोलता? हजार रुपयाचा कस काय बरं?
मग बघ सरपंचाने किती दिले,
सरपंच 500 दिला राव, पण त्याला मागा दिलं आपण 500.
500 रुपये दिले. माघारी दिले कशाचे, 500 नाही दिले, 100च रुपये दिले.
मग मग
सरपंचाने बघितलंय कुठं, असे काढले आणि दिले.
काय बोलता?
सरपंचाने बघितलं नाही किती दिले ते.
मग तुम्ही काय कर सरपंचाला दिले भाई?
हा 100च रुपये दिले.
काय 400 रुपये राहिले.
किती राहील, 400. आणि डिरेक्टर साहेबांनी 500 रुपये दिले.
हा बरोबर, ते आदर्श मराठीचे डिरेक्टर ना, हा त्यांचे 500 बाहेर यायला नव्हतं राव.
किती झाले? हा ते 500 आणि हे 400 आणि शीतलीन दिले 100.
900 शेतीचे 100 घेतलं तिलाच भिजवणार राव आपण. लय मजा आली राव.
आणि मग <laughs> आणि हे बघ पायपाला किती गेले माहिती का, पायपाला काय इनमिन 200 रुपये गेले, म्हणजे राहिले 800 रुपये.
हा. 200 हजारातून 200 गेले 800.
<laughs>
अरे भाई आपल्या का 800 रुपये नफा आहे म्हणायचं.
अरे 200 रुपयाच्या इन्व्हेस्टमेंट मध्ये एवढा मोठा धंदा केला आहे का असा धंदा कोणता?
भाई 1000 रुपये कमावले राव आपण.
मग चल.